Shri Swami Samarth. सर्वांना video सुरू करण्यापूर्वी सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तो, तुम्हाला आज स्वामींची लीला आपण या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे आणि स्वामी महाराज आपल्यावर आपल्या भक्ताला आपल्यावरती विश्वास का ठेवायला सांगतात हे पण आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहे. तर सर्वांना विनंती आहे, video शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये स्किप करू नका, तरच तुम्हाला swami Lila माहीत होईल. तर मित्रांनो, चला तर आपण व्हिडिओला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. स्वामींसमोर एक माणूस उभा होता. एक माणूस हताश हात जोडून डोळ्यामध्ये पाणी त्याच्या डबडबले होते. चेहऱ्यावर दुःख यातना दिसत होत्या. मनातून तो व्यक्ती पूर्ण मोडून पडलेला. तो व्यक्ती स्वामींना म्हणाला, स्वामी, मी काय करू मला कळत नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळत नाही. तेव्हा स्वामी महाराज म्हणाले, बाळा, अरे विश्वास ठेव, तुझा विश्वास आमच्यावरचा डगमगू देऊ नकोस. तेव्हा तो माणूस म्हणतो, महाराज, सगळेच रस्ते बंद आहे, आशेचे दिवे पण मंद आहे, काय करू मला समजत नाही. तेव्हा तो माणूस स्वामी महाराजांना काहीतरी चांगला मार्ग दाखवा या पद्धतीने स्वामी महाराजांना प्रार्थना करतो. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे बाळा, विश्वास ठेव, आज असं वास्तव्य आहे जिथे आशेचा किरण नाही, उद्या काही छान छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा असा तो माणूस म्हणतो. कशावर विश्व कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे का? तुमच्याकडे काय पुरावा आहे? असं तो माणूस स्वामी महाराजांना म्हणतो. तर त्याच्यावर स्वामी महाराज त्या माणसाला शांतपणे उत्तर देतात. स्मित हास्य करत स्वामी म्हणाले, पक्षी हा आकाशामध्ये उडत असतो आणि ज्यावेळेस तो आकाशात उडत असतो तेव्हा तो पंख पसरून आकाशामध्ये उडत असतो, पण त्याला विश्वास असतो आपण खाली न पडण्याचा. मातीमध्ये आपण बी पेरतो, रोज त्याला पाणी देतो, त्यावेळी विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, जिथे विश्वास असतो तिने आपल्याला सांभाळून घेण्यावर. उद्याचा बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो आपला आपल्याला पुन्हा प्रकाश होण्यावर.
आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःख घेऊन विश्वास आहे तुझा, मी हाक तुझी ऐकण्यावर. असाच विश्वास जागव रे भल्या माणसा, परिस्थिती बदलते रे एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल की ज्याची तू आशा सोडलीस ते सगळं स्वप्न तुझं खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. जेथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. मी स्वामी भक्त, तुम्हाला जर ही swami Lila आवडली असेल आणि तुम्हाला जर स्वामींचे video हे आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनचे बटन्स प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन स्वामींचे video येणारे सूचना मिळतील आणि ते पाहायला मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.